नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीवरती. तर मित्रांनो, आज 13 सप्टेंबरचे आपण टॉप 17 प्रश्न करंट अफेअर्सचे पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय फुटबॉल टीमने काफा नेशन्स कप 2025मध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर मित्रांनो, काफा नेशन्स कप 2025मध्ये भारताने कांस्य पदक जिंकले आहे. तर काफा नेशन्स कपबद्दल पहा, सेंट्रल आशियन फुटबॉल असोसिएशन. तर मित्रांनो, 2025 बद्दल काफा नेशन्स कप 2025चा जो विजेता आहे उझबेकिस्तान आहे. तर पहा, सुवर्ण पदक विजेता उझबेकिस्तान, रौप्य पदक विजेता इराण, कांस्य पदक विजेता आहे आपला भारत. तर आयोजन स्थळ आहे याचं ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान. तर प्रश्न दुसरा आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उघडली जाईल? तर मित्रांनो, आसाम या राज्यामध्ये उघडली जाईल. भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी ही मित्रांनो आसाम राज्यामध्ये उघडली जाईल. तर प्रश्न तिसरा पहा, सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेले जगातील पहिले पार्क अनोखी दुनिया कुठे स्थापन झाले आहे? तर मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो, त्याचं नाव काय? तर याचं अनोखी दुनिया हे मित्रांनो दुनिया हे मित्रांनो याचं आन्सर असेल. तर सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेले जे जगातील पहिले पार्क आहे अनोखी दुनिया हे बुलंदशहर उत्तर प्रदेश येथे मित्रांनो स्थापन झालेले आहे. तर चौथा प्रश्न पहा, अमेरिकेचे पूर्व राष्ट्रपती बराक ओबामा यांनी कोणत्या डॉक्युमेंटरीसाठी आउटस्टँडिंग नरेटर श्रेणीमध्ये एमी पुरस्कार जिंकला आहे? तर our oceans मित्रांनो या डॉक्युमेंटरीसाठी अमेरिकेचे पूर्व राष्ट्रपती बराक ओबामा यांनी आउटस्टँडिंग नरेटर श्रेणीमध्ये एमी पुरस्कार जिंकला आहे. तर प्रश्न आपला पाचवा आहे, राष्ट्रीय वन शहीद दिवस 2025 कधी साजरा केला गेला? तर मित्रांनो, 11 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय वन शहीद दिवस 2025 साजरा केला गेला. याची थीम मित्रांनो 2025ची आहे, शहीदांचे स्मरण करूयात, वनांचे रक्षण करूयात. तर रिमेंबरिंग मार्टियर्स प्रोटेक्टिंग फॉरेस्ट ही मित्रांनो याची थीम आहे. तर प्रश्न आपला सहावा आहे, विश्व चॅम्पियन डी गुकेश यांना हरवणारे सगळ्यात युवा ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? तर मित्रांनो हे बनले आहेत अभिमन्यू मिश्रा. तर यांच्याबद्दल पहा, 16 वर्षीय अमेरिकन बुद्धिबळपटू अभिमन्यू मिश्रा यांनी फिडे ग्रँडमास्टर स्विस 2025 मध्ये इतिहास रचला आहे. त्यांनी सध्याच्या विश्व चॅम्पियन डी गुकेश यांना हरवून शास्त्रीय बुद्धिबळामध्ये, तर मित्रांनो बुद्धिबळाचा जो खेळ आहे त्यामध्ये कोणत्या विश्व चॅम्पियनला मात देणारे सगळ्यात कमी वयाचे खेळाडू बनण्याचा रेकॉर्ड बनवला आहे? तर मित्रांनो याचं जे आयोजन स्थळ होतं समरकंद, उझबेकिस्तान.
प्रश्न सातवा आहे, सप्टेंबर 2025मध्ये स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार 2025 10 लाख लोकसंख्यापेक्षा जास्त श्रेणीमध्ये च्या शहरामध्ये कोणत्या शहराने प्रथम पुरस्कार जिंकला आहे? तर मित्रांनो, इंदोर या शहराने 10 लाख लोकसंख्यापेक्षा जास्त श्रेणीमध्ये प्रथम पुरस्कार जिंकला आहे. तर पहा, याबद्दल मित्रांनो श्रेणी 1 आणि श्रेणी 2 अशी विभागणी केली आहे. तर 10 लाखापेक्षा जास्त ज्याची श्रेणी आहे त्याच्यामध्ये प्रथम मित्रांनो प्रथम स्थानावर आहे इंदोर 200 पैकी 200 स्कोरासह. दुसरा आहे मित्रांनो जबलपूर 199 स्कोर 200 पैकी. तर आग्रा आणि सुरत हे मित्रांनो यांचा स्कोर आहे 196. तर श्रेणी 2 मध्ये पहा, लोकसंख्या 3 लाख ते मित्रांनो 10 लाख याच्यामध्ये श्रेणी 2 यामध्ये अमरावती 200 पैकी 200 स्कोरासह प्रथम स्थानावर आहे. झाशी आणि मुरादाबाद 198.5 स्कोरासह मित्रांनो दुसऱ्या स्थानावर आहे. तर अलवर हे मित्रांनो 197.6 या स्कोरासह तिसऱ्या स्थानावर आहे. तर स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 या स्पर्धेचे 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात अमरावती शहराने 200 पैकी 200 गुण मिळवून देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते मंगळवारी नवी दिल्ली येथील गंगा ऑडिटोरियम, इंदिरा पर्यावरण भवन येथे पार पडलेल्या समारंभात अमरावती महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी हा पुरस्कार स्वीकारला. 75 लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर आठवा प्रश्न पहा, सप्टेंबर 2025 मध्ये भारत, इराण आणि आर्मेनिया यांच्यातील तिसरी त्रिपक्षीय सल्लामसलत बैठक कोठे झाली? तर मित्रांनो ही बैठक झाली तेहरान, इराण येथे. तर बैठकीमध्ये मित्रांनो भारताचे प्रतिनिधित्व आनंद प्रकाश यांनी केले आहेत. हे मित्रांनो भारताचे संयुक्त सचिव आहेत. तर प्रश्न नववा आहे, कोणत्या देशाने mRNA टेक्निकवर आधारित एंटोरोमिक्स नावाची जगातील पहिली कॅन्सर व्हॅक्सिन विकसित केली आहे? तर मित्रांनो रशिया यांनी mRNA टेक्निकवर आधारित एंट्रोमिक्स, मित्रांनो हेही नाव लक्षात ठेवा, नावाची जगातील कोणतीही मित्रांनो व्हॅक्सिन आहे म्हटल्यानंतर एंटोरोमिक्स हे मित्रांनो याचं नाव आहे. तर कॅन्सर व्हॅक्सिन आहे ही, तर ही रशिया या देशाने विकसित केली आहे. प्रश्न दहावा आहे, भारताचे 15वे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर CP Radhakrishnan हे मित्रांनो भारताचे 15वे उपराष्ट्रपती बनले आहेत. CP Radhakrishnan यांना 452 मते मिळाली. तर त्यांच्यासमोर विरोधी पक्षाचे सुप्रीम कोर्टाचे रिटायर्ड न्यायाधीश B Sudarshan Reddy यांना 300 मते मिळाली आहेत.
नंतरचा मित्रांनो 11वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला गेला? तर 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस मित्रांनो साजरा केला गेला. तर मित्रांनो दिनविशेषमध्ये हे लक्षात ठेवा, 8 सप्टेंबरमध्ये आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस असा असतो. तर याची थीम आहे डिजिटल युगात साक्षरतेला मित्रांनो साक्षरतेचा प्रोत्साहन देणे. प्रश्न 12वा आहे, सप्टेंबर 2025मध्ये पुरुष हॉकी आशिया कप 2025 कोणी जिंकला आहे? तर मित्रांनो भारताने सप्टेंबर 2025मध्ये पुरुष हॉकी आशिया कप जिंकला आहे 2025चा. तर याच्याबद्दल पहा, पुरुष हॉकी आशिया कप 2025 विजेता आहे भारत चौथी वेळेस, उपविजेता आहे दक्षिण कोरिया. तर मित्रांनो याचे आयोजन स्थळ होते राजगीर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बिहार. सर्वश्रेष्ठ खेळाडू आहे यामध्ये अभिषेक जैन भारत आणि सर्वश्रेष्ठ गोलकीपर आहे किम जे ह्योन दक्षिण कोरिया. प्रश्न 13वा आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारतीय सेनाने कोणते ऑपरेशन राबवून उत्तरी भारताच्या पूरग्रस्त क्षेत्रात 6000हून अधिक लोकांना वाचविले आहे? तर मित्रांनो तिकडे जे पूर आला होता त्या पूरग्रस्तांना 6000हून अधिक लोकांना ऑपरेशन राहतने मित्रांनो वाचविले आहे. तर 14वा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय साक्षरता दर 2011मध्ये 74% वाढवून 2023-24मध्ये किती झाली आहे? तर मित्रांनो ही झाली आहे 80.09. तर मित्रांनो ही घोषणा जी आहे केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केली आहे. तर भारतात संपूर्ण मित्रांनो साक्षरता प्राप्त राज्य केंद्रशासित प्रदेश लद्दाख, मिझोराम, गोवा, त्रिपुरा हे आहेत मित्रांनो. तर पहा यामध्ये भारतात संपूर्ण साक्षरता प्राप्त जे राज्य आहेत त्यामध्ये केंद्रशासित प्रदेश आणि केंद्रशासित प्रदेश राज्य हे मित्रांनो लद्दाख, मिझोराम, गोवा, त्रिपुरा, हिमाचल प्रदेश हे संपूर्ण साक्षरता प्राप्त राज्य केंद्रशासित प्रदेश आहेत. तर नंतरचा पहा 15वा प्रश्न, सप्टेंबर 2025मध्ये मोहम्मद इरफान अली पुन्हा एकदा कोणत्या देशाचे राष्ट्रपती झाले आहेत? तर मित्रांनो हे गुयाना या देशाचे पुन्हा एकदा राष्ट्रपती झालेले आहेत. तर आपला 16वा प्रश्न आहे, चीनच्या जिनिंगमध्ये आयोजित 18वे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड IESO 2025 मध्ये भारताने किती पदक जिंकले आहेत? तर मित्रांनो 18वे जे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड जे झाले होते तर त्यामध्ये भारताने 7 पदक जिंकले आहेत. तर आपला 17वा मित्रांनो प्रश्न आहे, कोणत्या भारतीय चित्रपट निर्मात्याने 82वे व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये सर्वश्रेष्ठ निर्देशकचा पुरस्कार जिंकला आहे? तर मित्रांनो 82वे जे व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 झाले त्यामध्ये सर्वश्रेष्ठ निर्देशकचा पुरस्कार अनुपर्णा रॉय यांनी जिंकला आहे.
तर अनुपर्णा रॉय यांच्याबद्दल पहा. अनुपर्णा रॉय व्हेनिस चित्रपट महोत्सवच्या इतिहासामध्ये बेस्ट डायरेक्टरचा अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय महिला चित्रपट निर्माता ठरली आहे. तर सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज या चित्रपटासाठी जिंकला आहे हा पुरस्कार. तर मित्रांनो, हा चित्रपट मुंबईमध्ये दोन प्रवासी महिलांच्या जीवनावर आधारित आहे. तर मित्रांनो, हे आपले टॉप 17 प्रश्न होते जे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चालू घडामोडीसाठी मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे नंतरचा जो व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कंटेंट जर आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.